सोबत महार या ठिकाणी maharashtra navnirman सेनेचे सन्माननीय
ओम श्री साईनाथ ट्रस्ट.
गिरीश साहेबांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालंय. गिरीश साहेब, आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत करून.
थांबा, सगळ्यांची नावं येणार.
त्याचप्रमाणे दोन पैसाच आहे, त्याचं नाव नाना आंबोले.
यानंतर कुमार आहे का? कुमार, कुमार आहे त्या बाजूला तयारीत राहा.
लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत
नाही नाही थांबा. हा, सगळ्यांचं लाईनीत घेणार आहे, प्लीज जरा कोणी काही करू नका.
परवमधील गोरगरीब जनतेसाठी नेहमी उपस्थिती बजावणारा, हॉस्पिटल असू द्या, रुग्ण असू द्या, त्यांच्या सेवेसाठी समर्पित असलेले नाना आंबोले यांचंही मनपूर्वक सहर्ष स्वागत.
ओम साई, ओम साई सात लावणार ना? ओम साई, हा तयारीत राहा, तयारी. हंडी फोडायची नाही.
मनसे नेते आदरणीय sandip deshpande साहेब, आपलंही पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत.
चला विकेवाले, एक दोन तीन चार पाच, चल
कडक तर क्या बात है.
सहा थर कडक वा.
म्हणजे खरं तर सन्माननीय भारतीय जनता पार्टी मुंबई सचिव सचिनजी शिंदे साहेब यांची मैत्री बघा. खरं तर पक्ष आणि आलेल्या govind पथकाकरता प्रेमाचं थोडंसं मार्गदर्शन मी नानाजींना विनंती करतो.
आई एकविरा आहे का? आई एकविरा, आई एकविरा नाहीये ना?
सन्माननीय आदरणीय maharashtra navnirman सेनेचे डॅशिंग प्रवक्ते नेते संदीपजी देशपांडे साहेब यांच्या या ठिकाणी आगमन.
आहे का? हा, लावायला का? अमर क्रीडा मंडळ, अमर क्रीडा एक बाजूला.
मी या साहेबांना विनंती करतो की साहेब, आपण या ठिकाणी जमलेल्या तमाम बालगोपाळांना या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
डीजे जरा थांब बाबा, डीजे.
डीजे थांब, डीजे.
आणि तुम्ही बेंजोवाले पण जरा थांबा. आजचा हा प्रभादेवी नाक्याचा महोत्सव आपल्या सगळ्यांचे लाडके सचिनजी शिंदे यांनी हा महोत्सव आपल्या सगळ्यांसाठी आयोजक केलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आत्ताच आपल्या या व्यासपीठावर सचिनजी पिळगावकर यांच्या पिक्चरचं टीजर बघितलं आपण, गाणं बघितलं आणि मला एवढी कल्पना आहे, मला एवढी कल्पना आहे की तो पिक्चर धुमाकूळ गाजवणार, फुल चालणार आणि त्या ज्या तिकिटा घेतल्या जाणार, प्रत्येक थिएटर हाऊसफुल असणार.
चला साई एकविराला लावलं ना? साई एकविरा, एक दोन तीन चार पाच. हे घे, साई एकविरा लावला. तू लक्ष ठेव, साई एकविरा.
तसं त्याच्यानंतर एक दुसरा पिक्चर येतोय, त्याला म्हणतात महाराष्ट्राची विधानसभा.
अमर क्रीडा मंडळ, अमर लाव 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 लाव.
आणि त्या विधानसभेमध्ये आपल्या सगळ्यांचे लाडके sandip deshpande हे उमेदवार असणार आहेत.
अमर क्रीडा लाव. घेणार मी, सगळ्यांची नावं घेणार. पुढचा वरळी अमर क्रीडा, वरळी अमर क्रीडा. थांबा ना.
जसा तो हाऊसफुल चालणार तसा मतदानाने हा हाऊसफुल चालणार.
सप्तबंधू
ह्या माझ्या संदीप देशपांडेला तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने, विचाराने शुभेच्छा आहेत आणि मला खात्री आहे की यावेळेस महाराष्ट्राच्या विधानसभेत sandip deshpande हा एवढा जोरदार चालणार.
लाईनीत घेणार आहे मी. मी सगळ्यांना विनंती करतो, कोणी घाई करू नका. सगळे घाई आहे, कोणी घेऊ नका.
त्या अत्यंत अभ्यासू माणूस आणि ह्याचा अभ्यास आपल्या गोरगरीब जनतेसाठी.
अमर क्रीडा कुठे? अमर क्रीडा अमर आहे जरा यार. अमर क्रीडा लावते ना.
असतो आणि लोकांना न्याय देणारा असतो. maharashtra navnirman सेनेमधला अत्यंत हुशार व्यक्तिमत्व असलेला sandip deshpande हा माझा मित्र आहे, हा मला अभिमान आहे आणि हा अभिमान त्याच्या विजयाला मी त्याच्यासाठी स्वतः बरोबर नाचत नाचत येऊन तुला मी चाफ्याचा हार घालणार, चाफ्याचा हार सुगंध वरळी विधानसभेत पसरणार, एवढ्या मी शुभेच्छा देतो आणि आपली सगळ्यांची तुर्तास रजा घेतो.
वरळी अमरपीरा
बोल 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 बजरंग बली की.
सप्तबंधू आहे का? सप्तबंधू बाजूला बाजूला तयारी राहा.
धन्यवाद. क्या बात.
चला तयारी लावा. सप्तबंधू लोक आहेत. अमर
मी सन्माननीय संदीपजी देशपांडे साहेबांना विनंती करतो.
अमरवाले एक दोन तीन चार पाच आणि सहा. अमरवाले सहा झाला. अमर तुला फॉर्म दिलाय, फॉर्म दिलाय.
सर्व भारतीय जनता पक्षाचं
सप्तबंधू सप्तबंधू तयारीत राहा.
आदरणीय व्यासपीठ, आपण सगळ्यांनी आम्हाला इथे बोलवलं, आम्हाला मान सन्मान केलात, त्याबद्दल आपले खूप मनपूर्वक आभार.
एक वेळेचं बंधन आहे. मी सगळ्यांना घेणार, सगळ्यांना घेणार, लाईनीत येणार सगळे फॉर्म टोपडले.
आमच्या नानांनी मला शुभेच्छा दिल्या आहेत आणि त्या शुभेच्छाच्या जोरावर निश्चितपणे विजय संपन्न केल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या गोविंदाच्या शुभेच्छा देतो. आपण काळजी घ्या, एवढी एक नम्र विनंती.
आज खास वाढदिवस आहे बबन काकांचा. हॅपी बर्थडे बबन काका.
दादाचा माझ्या वाढदिवस आहे.
लटकेचे हात वर करा जरा.
मोरया तयारी लावा, एक बाजूला तयारी लावा लवकर.
मोरियावाले इथे या, मोरिया इथे या, इथे इथे या, तिथेच लावताय.
अभिनंदन, अभिनंदन.
हा मग यांना हात द्या तोपर्यंत.
खूप छान, खूप छान, अभिनंदन. सन्माननीय भारतीय जनता पार्टी पक्ष.